नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना अरिहंत सुपर मार्केट कोल्हेमळा नारायणगावच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि याच दीपावलीच्या निमित्ताने अरिहंत सुपर मार्केट महोत्सवाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने दोन हजार रुपयाच्या खरेदीवर आपण मिळवणार आहात एक सुंदर असं कुपन आणि याच कुपनवर लाखोंची बक्षिसं जिंकण्याची संधी आपल्याला मिळत आहे. एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचे सोने, डबल डोअर फ्रीज, एक वॉशिंग मशीन, बत्तीस इंची L E D T V, Bajaj fan, mixer, sound trolley, induction cooker and Paithani. आणि या भव्य दिव्य अशा लकी ड्रॉची सोडत सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता अरिहंत सुपर मार्केट कोल्हेमळा नारायणगाव येथे. सर्वांनी यायचंय. धन्यवाद. चला तर मग खरेदी करूयात अरिहंत सुपर मार्केटच्या दारात आणि दिवाळीचा आनंद घराघरात. आणि याच दोन हजार रुपयाच्या कुपनवर आपल्याला मिळणार आहे लाखो रुपये जिंकण्याची संधी.
नारायणगाव आणि शहरात बिबट्याचा धुमाकूळ. रानवस्तीत चरत असलेल्या शेळीवर बिबट्याचा हल्ला. नारायणगाव शहरातील कठाळ वस्तीतील घटना. उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने चरत असलेल्या शेळीवर केला अचानक हल्ला. नेहमीप्रमाणे सुरेश कटाळे शेळ्या चारण्यासाठी रानात गेले होते. सायंकाळच्या सुमारास शेळ्या चारून घरी येत असताना वाटेत असलेल्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने कळपातील एका शेळीवर हल्ला केला. ही बाब सुरेश कटाळे यांच्या लक्षात येताच आरडाओरडा करून व काठीच्या सहाय्याने त्यांनी बिबट्याला पळवून लावले व शेळीला बिबट्याच्या जबड्यातून सोडवले. स्थानिकांनी वारूळवाडीचे सरपंच विनायक भुजबळ, पोलीस पाटील सुशांत भुजबळ यांना बिबट्याचा वावर असल्याची माहिती देऊन पिंजरा लावण्याची मागणी केली. आज सकाळी कडाळवाडी येथे बिबट्याने दर्शन दिले. याबाबत सरपंच विनायक भुजबळ म्हणाले, सरपंच साहेब, वारूळवाडीमध्ये बिबट्याचा मुक्त संचार सुरू झालेला आहे. याबाबत आपण वन विभागाला काही सूचना केल्या आहेत का किंवा आपल्याकडे काही तक्रारी आल्या आहेत का?
साहेब, कालच आपल्या वरती कांडाळे वस्ती ठाकरवाडीमध्ये बिबट्याने एका शेळीला ऊसात ओढून नेलं होतं. त्या ग्रामस्थांनी त्यांचा पाठलाग करून त्या ठिकाणी ती शेळी परत आणलेली आहे. अशा पद्धतीने बिबट्याचा भरपूर वावर त्या ठिकाणी आहे. लहान मुलांचे जीवनमान धोक्यात आलेलं आहे. अशा वेळी वन विभागाने देखील चांगल्या पद्धतीने मदत करण्याची गरज आहे. लोकांमध्ये समन्वय साधण्याची गरज आहे. आम्ही देखील मागणी करून त्या ठिकाणी आजच कालच पिंजरा लावण्याची मागणी केलेली आहे. त्या मागणीप्रमाणे आज किंवा उद्या पिंजरा त्या ठिकाणी लागून जाईल.